नमस्कार मित्रांनो, विधानसभेच्या निकालांनंतर लोकांना प्रतीक्षा होती ती राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे सर्वेसर्वा शरदचंद्र पवार यांच्या तसेच त्यांच्या कन्या आणि लोकसभेच्या खासदार संसदरत्न सुप्रियाताई सुळे यांच्या प्रतिक्रियांची. पण कालपासनं महाराष्ट्रातले हे दोघेही ज्येष्ठ नेते प्रतिक्रियांसाठी समोर आलेले नाही आहेत. कदाचित विधानसभेच्या निकालांनंतर 14 जागा मिळूनही महाराष्ट्रात कशा प्रकारे सत्ता स्थापन करायची, कोणाला कोणती ऑफर द्यायची, शिंदेंना सोबत घ्यायचं का अजितदादांच्या राष्ट्रवादीला सोबत घेऊन त्यांना काहीतरी एक असा फॉर्म्युला द्यायचा आणि मग भाजपाचे नाराज आमदार फोडून सरकार बनवायचं वगैरे अशी काहीतरी योजना बनवत असतील, अशी भाकीतं महाराष्ट्रातल्या अनेक चहा बिस्किट पत्रकारांनी करायलाही सुरुवात केलेली आहे. मला यांचं एक कौतुक वाटतं की एवढं सगळं होऊ नये अशा प्रकारचं धारिष्ट्य येतं कुठून, म्हणजे संध्याकाळी बसून काय पितात नेमकं की अशा प्रकारच्या कल्पना सुचतात की महाराष्ट्रात अजूनही पवार साहेबांच्या मर्जीतलं सरकार बनू शकेल. एकानी व्हिडिओ केलेला आहे आणि म्हटलेलं आहे की वादळ येतं तेव्हा वादळापूर्वी काहीतरी पूर्वसूचना मिळते, झाडाची पानं हलतात, वाऱ्यामुळे धूळ उडते, लोकांना जाणवतं की आता वादळ होणार आहे. पण हे वादळ येण्यापूर्वी कोणतीच सूचना कशा प्रकारे मिळाली नाही. हे वादळ म्हणजे कोणतं वादळ, तर भगवं वादळ, महायुतीचं वादळ. आणि त्याच्यामुळे आता त्यांच्यापैकी अनेकांनी हे निकाल हॅक झाले असण्याची शक्यता वर्तवायला सुरुवात केलेली आहे. निर्भय गँगच्या लोकांनी आपल्या सगळ्या संविधान सभा अयशस्वी ठरल्या हे लक्षात आल्यामुळे का होईना त्यांनी आता या निकालांना आव्हान द्यायचा सुझाव, सल्ला महाविकास आघाडीच्या नेत्यांना दिलाय. पण आव्हान कुठे द्यायचं, कारण संजय राऊत यांनी आणि उद्धव ठाकरेंनी तर थेट सर्वोच्च न्यायालयाला आणि तेव्हाचे मुख्य न्यायाधीश म्हणजे आताचे निवृत्त मुख्य न्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांनाच जबाबदार धरलेलं की त्यांनी निकाल दिला नाही म्हणून महाराष्ट्रात हे सरकार आलं.
म्हणजे जनतेच्या न्यायालयात फैसला होईल असं कुटुंब प्रमुख म्हणून फेसबुक लाईव्ह केल्यानंतर जनतेच्या न्यायालयाचा फैसला आला तर तो का आला? कारण सर्वोच्च न्यायालयाने फैसला दिला नाही आणि त्याच्यामुळे ही वेळ आली असं कारण त्यांनी दिलेलं आहे. पण या सगळ्यामध्ये सुप्रिया सुळेंची कमतरता जाणवत आहे. आपल्याला आठवत असेल, गेल्या वर्षी 27 नोव्हेंबर जेव्हा महाराष्ट्र विधानसभेचं अधिवेशन पार पडलं तेव्हा सुप्रिया सुळे विधान भवनाच्या दारामध्ये उभ्या होत्या. नवनिर्वाचित आमदार रोहित पवार आणि आदित्य ठाकरे यांची कडकडून गळाभेट घेतली. आदित्य ठाकरेंचे तर गालगुच्चेही घेण्यात आले. अजितदादांना पाया पडत सुप्रिया सुळेंनी की आता माझ्या पप्पांचं सरकार येणार आहे किंवा माझ्या दादाचं सरकार आलंय म्हणून झालं गेलं विसरून जा, अजितदादा आता रुसले होते पण ते आमच्याबरोबर आले आणि त्यामुळे त्यांचं स्वागत करायला, महाराष्ट्रातल्या सगळ्या आमदारांचं स्वागत करायला सुप्रिया सुळे विधान भवनाशी काडीचाही संबंध नसताना दरवाजात उभ्या होत्या, जसं काही त्या यजमानबाईण आहेत, म्हणजे विधान भवनाच्या यजमान म्हणून त्या स्वागताला उभ्या होत्या. आता हे जे सरकार बनणार आहे त्याच्यामध्येही त्यांचा दादा, लाडका दादा असणार आहे. यावेळची भाऊबीजही राहिली आहे आणि त्यामुळे सुप्रिया सुळेंनी या सरकारच्या शपथविधीनंतर विधान भवनात उपस्थित राहावं अशी इच्छा आहे. अर्थात त्या लोकसभेत खासदार आहेत आणि लोकसभेत खासदार असल्यामुळे, लोकसभेत त्या खासदार असल्यामुळे त्यांना तिथेही अधिवेशनासाठी जावं लागेल. यावेळेला खूप मोठा अजेंडा आहे. मला असं वाटतं की लोकसभेच्या हिवाळी सत्राच्या अधिवेशनावर आता गौतम अदानी प्रकरणाचं सावट असणार आहे आणि त्यामुळे उद्यापासनं सुरू होणाऱ्या लोकसभेच्या संसदेच्या अधिवेशनाचं कामकाज होईल का नाही, त्याच्यात कुठली विधेयकं पारित केली जातील की नाही याबाबत शंका उपस्थित केली जाते. कारण दर अधिवेशन आलं की काहीतरी अदानी प्रकरण उकरून काढायचं आणि त्याच्यावर गोंधळ घालायचा, कामकाज होऊ द्यायचं नाही, ही राहुल गांधींची जुनी आयडिया आहे. यावेळेलाही ते अशाच प्रकारची कुठली तरी गोष्ट करणार हे उघड आहे. पण कदाचित हे अदानी प्रकरणच शरद पवारांना एक सन्मानजनक राजकीय निवृत्ती घ्यायची संधी देणार आहे. अर्थात त्यांच्या चाहत्यांची, त्यांच्या समर्थकांची तशी इच्छा आहे का कल्पना नाही.
म्हणजे जी ट्विटर हँडल ब्रिगेडी लोकांची ट्विटरवरनं जातीयवाद पसरत होते, त्यांनी तर सांगूनच टाकलेलं आहे की अजूनही काही खेळ संपलेला नाही आहे. आमचे साहेब वयाच्या 89व्या वर्षीही निवडणूक लढतील आणि महाराष्ट्राची बाजी पलटवून दाखवतील आणि त्यामुळे भक्तांनी खुश होऊ नये, आनंद साजरा करू नये, हा आनंद फार काळ टिकणार नाही आहे. 2024ची विधानसभा गेली असली तरी 2029ची विधानसभा आमचीच आहे आणि साहेबच ती विधानसभा काढून देतील असं साहेबांच्या वतीने साहेबांच्या चेल्या चपाट्यांनी सांगून टाकलेलं आहे. पण मला असं वाटतं शरद पवारांना आपल्या राजकीय जीवनाची रिटायरमेंट घेताना काहीतरी सन्मानजनक मुद्दा मिळाला तर त्याच्यातनं त्यांना एक चांगल्या नोटवर निवृत्त होण्याची संधी मिळेल आणि ती संधी कदाचित अदानी प्रकरण त्यांना आणून देईल. कारण ज्या प्रकारची व्यूहरचना अदानी प्रकरणात केलेली आढळते त्याच्यामध्ये जॉर्ज सोरोस आणि देशबाहेरील शक्तींची त्यात सहभागाची शक्यता स्पष्ट दिसते. म्हणजे नाकारता येणं नाही हा वेगळाच नाही, पण त्याच्यामध्ये स्पष्ट हा त्यांचा सहभाग दिसतोय. अशा प्रकारे अमेरिकन सरकारचा कोणता तरी कायदा वापरून भारतामध्ये चौकशी लावायची, धुरळा उडवायचा आणि त्याच्यातनं भारतीय अर्थव्यवस्थेला ब्रेक लावायचा, अशा प्रकारची ही योजना आहे असं वाटतं. अमेरिकन कंपन्यातनं इतर देशात केला जाणारा व्यापार, त्याच्यासाठी दिलेली लाच, कमिशन, त्याच्यावरनं निर्माण होणारं वादळ याचा प्रदीर्घ अनुभव शरद पवारांना आहे, कारण त्यांची राजकीय कारकीर्द 60 वर्षांची आहे. शरद पवार मुख्यमंत्री असताना अशाच एका अमेरिकन कंपनीने भारतात प्रकल्प सुरू करण्यासाठी लाच दिली असे आरोप तेव्हाच्या शिवसेना आणि भाजपाने केले होते. त्याच्या आधारावर तो प्रकल्प म्हणजे एनरॉनचा वीज प्रकल्प रद्द करण्यात आला होता. आरोप करण्यात आले होते की गरज नसताना त्याच्यासाठी कतारहून गॅस मागवला गेला. भारतातला नैसर्गिक वायू असताना कतारमधनं गॅस मागवणं, तसंच त्या गॅसची किंमत भारतीय रुपयांमध्ये नाही तर अमेरिकन डॉलरमध्ये ठरवणं, हे सगळं त्या व्यवहारात काही कमिशन दिलं गेलं असल्याचं द्योतक आहे असे आरोप तेव्हा केले होते. तेव्हा अर्थात भाजपा आणि शिवसेना हे पक्ष आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या गोष्टी जाणत नव्हते की जेव्हा एखादी अमेरिकन कंपनी इतर कुठल्या देशात गुंतवणूक करते तेव्हा ते रुपयात पैसे मोजत नाहीत, अमेरिकन डॉलरमध्ये सगळ्या गोष्टी केल्या जातात. जागतिक कंपन्यांची इंधन पुरवठ्यासाठी जगभरात कंत्राट असतात आणि त्यामुळे तुमच्याकडे नैसर्गिक गॅस आहे का नाही, तो किती रुपये किमतीला तुमचं सरकार देतं, या गोष्टी कन्सिडरेशनमध्ये नसतात.
तेव्हा ते इमॅच्युअर होते आणि त्याच्यामुळे त्यांनी आरोप केले होते. मग त्या रिबेकाबाई मातोश्रीवर येऊन गेल्या, मग सगळं मळब दूर झालं होतं. आणि अशी प्रकरणं कशा प्रकारे हँडल करायची याचा प्रदीर्घ अनुभव शरद पवारांना आहे. आणि आता म्हणजे तेव्हा सत्ताधारी पक्ष होता काँग्रेस आणि आता काँग्रेसचेच नेते अशा प्रकारचे आरोप करत असतील तर त्यांना शांत करण्याचं काम शरद पवार करू शकतात, कारण राहुल गांधींना तेवढा अनुभव नाही. राहुल गांधी तेव्हा शाळा कॉलेजमध्ये असावेत, कॉलेजमध्ये अमेरिकेत किंवा ब्रिटनमध्ये ऑक्सफर्ड, केम्ब्रिज अशा उच्च विद्यापीठांमध्ये ते अभ्यास करण्यात कसला ते विचारू नका, पण गर्क असावेत. आणि त्यामुळे तेव्हा इथे काय झालं होतं हे राहुल गांधींना माहीत असण्याची शक्यता नाही. आणि त्यामुळे त्यावेळेला राजकारणात असलेले शरद पवार हे एकमेव नेते सध्याही राजकारणात आहेत आणि त्यामुळे या आपल्या अनुभवाचा वापर देशाचे आर्थिक प्रगती थांबवण्याचे जे प्रयत्न सुरू आहेत, देशाच्या आर्थिक विकासाला खीळ घालण्याचे जे प्रयत्न सुरू आहेत, तर त्याच्यामध्ये त्याचा प्रतिकार करण्यासाठी शरद पवार करू शकतात. या निमित्ताने देशहितासाठी, कारण शरद पवारांची ही एक गोष्ट राहिलेली आहे की भारत चीन जेव्हा संबंध बिघडतात, चीनकडनं हल्ला केला जाणं किंवा संरक्षण क्षेत्राबाबत एखादी गोष्ट असेल, भारत अमेरिका अणुकरार असेल किंवा अन्य कुठले इतर देशांशी संबंध असतील, तेव्हा त्याच्यामध्ये क्षुल्लक पक्षीय राजकारण न आणण्याचा मनाचा मोठेपणा शरद पवारांमध्ये. त्यामुळे राहुल गांधी आणि आता संजय राऊत, उद्धव ठाकरे, ममता बॅनर्जी आणि अन्य विरोधी पक्ष केजरीवाल असे कोत्या राजकारणाचे बळी पडत असतील तर त्यांना योग्य मार्ग दाखवणं आणि त्यांनी जर ऐकलं नाही तर आपण योग्य मार्ग निवडणं हे शरद पवार करू शकतात आणि एक स्टेट्समन म्हणून राजकारणातनं निवृत्त होऊ शकतात. अर्थात काय करायचं आहे हा निर्णय शरद पवारांचा आहे. संघर्ष करत राहायचा आहे, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारासाठी राजकारण करायचं आणि त्याच्यासाठी संघर्ष करायचा, 89व्या वर्षी निवडणुका लढायच्या का, असे जर काही प्रकार काँग्रेसकडनं केले जात असतील, म्हणजे मी इतरांनी कोणी सुचवलं आहे तसं मी सुचवत नाही आहे की शरद पवार या सरकारमध्ये सहभागी होतील, पण तत्वांवर आधारित भूमिका घेण्याचा जर शरद पवारांनी निर्णय घेतला तर देशासाठी आपण काहीतरी केलं, देशाच्या हितासाठी आपण काहीतरी केलं असं प्रतिपादन करून विरोधी पक्षांच्या स्वार्थी आणि कोत्या राजकारणाला छेद देण्याचं काम शरद पवार करू शकतात. अर्थात हे अदानी प्रकरण विरोधक कशा प्रकारे लावून धरतात त्याच्यावरही ते अवलंबून आहे. पण सध्या तरी असं वाटतंय की शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांची भूमिका, निकालांबद्दल त्यांची भूमिका, कारण मला वाटत नाही शरद पवार EVM machine hack झाले आहे, EVM किंवा काहीतरी आणखीन प्रोग्रॅम करून किंवा हे संघानी कट करून वगैरे मशीन बदलली वगैरे अशा प्रकारचे आरोप शरद पवार करतील असं वाटत नाही. ते काम काँग्रेस आहे आणि त्यामुळे शरद पवारांच्या आणि त्यांच्या कन्येच्या अर्थात सुप्रिया सुळे यांच्या निकालांवरच्या प्रतिक्रियेची प्रतीक्षा आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करायची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.